भारतीताई हॅलो, झालं की जेवण? Like done. बापरे, डायरेक्ट कुदी मारली. झोपली म्हणजे मला वाटलं झोपली तू. Like done, thank you भारतीताई. एक नंबर बाबा. Okay okay. Mute आहे का? म्यूट नाही आहे. बाई का कसला काळा दिसतोय. गप, अंधारात काळा दिसतो मी. मला वाटलं झोपली तू. Radhe Krishna Radhe Krishna Hare Krishna Hare Krishna. Thank you thank you. दादा जेवण जेवण झालं. लाईट लाव रे काळ्या. कशाला लाईट लावू? बघ झालो मी गोरा. गोरा झालो मी गोरा. भक्तीताई नमस्कार. भारतीताई येते, भक्तीताई नाही भारतीताई आहे.
जेवायला या. ओके ओके, चाललं चाललं जेवण. काय झालं हसायला? हो ना. हे आमचे गोरे लय बेकार आहे, काळा दिसू राहिला म्हणे, लाईट लाव म्हणे. <laughs> आम्ही दरवाजा बंद करून घेईल बा मधून, माहिती का? कोण घाबरणार आहे मला पाहून? दरवाजा लावून घेतलाय. अगं बाई, आमचे भाऊ तर गोरे आहे की. <laughs> मग काय काळा थोडी मी, गोराचे. असा असा. करुणाताई हॅलो, भारतीताई म्हणताय. <laughs> गप गप ना आता. हो भक्तीताई, आपला भाऊ गोरा आहे, पण तो माझा लाडाचा भाऊ आहे, त्याच्यामुळं तो फक्त माझ्यासाठीच काळा आहे. मग बरं होतो ना मी अंधारातच काळा. हाय हॅलो भक्तीताई. मग अशी काळे होते, आता फेरेन लवली लावून आले. फेरेन लवली लावतच नाही मी. काळ्या. अरे बापरे, बघ एक करुणाताई, तुझ्यामुळं आता डबल काळ्या म्हणायला लागली मला. या पण काही पण बोलते तू पण. हे बघ दरवाजा लावले हे बघ. अगं ताई, मी भारती ताई आहे, भारती आहे ग. हो भक्ती ताई, भक्ती ताई नाही ग, भारती ताई आहे. Thank you thank you thank you thank you. मला वाटलं तो आंबे हळद लावून झोपले असेल.
अरे माकड तोंड्या.
काळे.
दाखव किती गोरा दिसू राहिला. बघा दोघांमध्ये कोण गोरे आणि कोण काय सांगा. जास्त गोर कोण आहे?
मी.
मी गोरी आहे बघते तर जास्त.
मी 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 गोरा आहे मी. मला वाटलं तू झोपली ते लावून बजरंग.
अरे दाजी म्हणे मी ना मोबाईल खेळत होते आणि झोप लागली ती. दाजी म्हणे अगं त्या भावाची लाईव्ह चालू झाली.
ऐकलं होतं मी. ऐकलं होतं मी.
अरे झोपल्या मी.
अगं करुणाताई, माझ्या भाऊ माझ्यावर रोसलाय ग.
अजून या चक्कर किती झोपला?
वहिनी नमस्कार. अगं वहिनी नाही, ती करुणाताई आहे.
बाई, भाऊ येतो माझा, मीच मेसेज करत आहे बा. अरे मी तर नाही दाखवू राहिले. बाई, आता काय खरं नाही बाई, काय खरं आहे बाई. बाई, बहिणीला वहिनी करून टाकलं का हो? दाजीला सांगितलं, दाजीला असतील बहिणीला.
तू काय आली इकडे लाईव्ह मध्ये मग? सॉरी ग, सॉरी ग, सॉरी ग.
सॉरी ग. या मी इकडून करत तो माझ्याकडे आलेला आहे. आता त्याला 8 दिवस होते माझ्याकडे येऊन, नाही का? ते पण मी इकडून कमेंट करत होते. ते काय आलं रे मध्ये? डबल आवाज येतोय रे.
बंद कर ना आवाज.
कसं काय खाली झोपलं रे?
वरती.
समजू शकते.
No problem, no problem भारतीताई.
चल, चालले.
चला कमेंट करा वरची. सीसीवर कोणी कमेंट करा. ओ जा मी काय ये जाणी करत कमेंट म्हणजे मला नाही कळालं काही. ये जाणी करत कमेंट काही कळालं नाही मला काय म्हटल्या. भीमकन्याताई नमस्कार.
मी बोलत नाही हो असं. <laughs> अगं तीच करुणाताई आहे ना, तू नमस्कार केला ना, ती करुणाताई आहे. आत्ता आलती माझ्याकडे ती. शिवदादा कसे आहात? झालं का जेवण? हो जेवण झालं भीमकन्याताई. काय झालं हसायला? Thank you, thank you, thank you. खाली उतरा सीसीवरचे 7 जण सीसीवर आहे. छान आहे ताई. मग thank you भीमकन्याताई. बरं चल बाय. ओके ओके, जेवायला आहे. ओके ओके, चालन चालन, करा जेवण. Thank you, thank you, thank you, thank you. या बहिणीला पण सपोर्ट कर. हो नक्कीच, सगळ्यांना सपोर्ट करतो मी. कधी असते ताई लाईव्ह? करुणाताईची का? करुणाताई कधी पण घेते लाईव्ह. सब केलंय का? ब्ल्यू देऊ का? ब्ल्यू देतो मी. हो का? आज कशासाठी ते रुसू नको. कोण रुसलंय? मी कशाला रुसू? मी कधी पण घेत असते भक्ती ताई लाईव्ह. मी नाही रुसत बाबा कुणावर, कशाला रुसू मी? मी ब्ल्यू नी रे देत कोणाला. मध्ये खूप प्रॉब्लेम झाला बाबा, आधी दिला होता. आठवतंय का बघ, मला नाही माहिती.
ब्ल्यू जो आपल्या जवळचा आहे ना त्यालाच ब्ल्यू द्यायचा. आपण ज्याला ओळखितो त्यालाच ब्ल्यू देत असतात, दुसऱ्याला कोणाला पण नाही ब्ल्यू देत. बरोबर आहे भक्तीताई. नाही माहीत तर बरं झालं. करुणाताईला कमेंट कर व्हिडिओला, ती रिटर्न करेल तुला. Priya blog G G, thank you. Like done, thank you, thank you Karunatai. Thank you, thank you, thank you, thank you Tayde. T T T T T T. अगं ताई, आता माझ्या लाईव्हला दोनच ब्ल्यू आहे. एक बहीण आहे, दोन भाऊ आहे म्हणून. Okay, thank you, thank you Priya, thank you. करुणाताई हा माझ्याकडे ब्ल्यूसाठी रुसलाय बघ. अरे देवा, माझ्या कमेंट जात नाही ब्ल्यू नसल्या तर, कळलं का? Thank you Priya, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. हो चालतंय भक्तीताई, बरोबर आहे. आपलं नुकसान होत असेल तर कशाला ब्ल्यू द्यायचा. Thank you, thank you, thank you Priya. अगं ताई तसं नाही, एकाला ब्ल्यू दिला आणि तिने सगळ्यांना टाइम आउट दिला. सगळे लोक सारखे नसतात भारती, ते एवढं लक्षात ठेवू. ज्याला ब्ल्यू द्यायचा त्याला द्यावा पण लागतो. Thank you Priya.
आणि हा बक्की लाईव्हवर येतो, हाय म्हणतो आणि गुड नाईट म्हणला. बरे ब्ल्यू नाही देत तर मग कशाला माझ्या कमेंट हाईड होतात, मोठे असतात माझ्या कमेंट. अगं बाई, माझी काही एक ID नाही, मग मला दुसऱ्या आयडीने यावं लागतं माहिती आहे का? माझ्या 8-9 ID आहे, कळलं? माझ्या 8-9 ID आहे पूर्ण. मला ID change करून यावं लागतं. मग नाही आलं का त्या कमेंट नाही वाचल्या का मग समजून घ्यायचं कमेंट दिसत नाही आहे. कारण की मला सगळ्या जेवढ्या लाईव्हवर जातो ना मी तेवढ्या लाईव्ह ब्ल्यू आहे मला देऊन ठेवेल. आता मला काय बोलू नक्की मला ऐकायला नाही येणार. ताई, मी ताईला सब करून आले. थांब, ओके. ताईला तर मी आधीच सब केलं आहे. ताई मला पण करा. कमेंट केली का? लिहून नाही दिला तर येणार नाहीस का? हो केली.
भरोसा असला तर देशील ना तू ब्ल्यू, पण तुला भरोसा कुठं आहे? तुला भरोसाच नाही, ब्ल्यू नाही देत तर. बघ तुझी मर्जी. Okay, no problem. नाही द्यायचा तर. नाही रे, नाही देऊ शकत ब्ल्यू. आधी दिला होता मी, आता नाही देऊ शकत. तू विचार कर. बाय, मी जाते, जेवत आहे. 11ला माझी लाईव्ह आहे, या. ओके करुणाताई, बाय. या तुम्ही पण लाईव्हला. बहिणीला समजू शकत असशील तर ये. Radhe Krishna, Radhe Krishna, Radhe Krishna. Thank you Pradeep दादा. जय शिवराय, जय भीम. झालं की जेवण? Thank you Bharti ताई. 6 नंबर लाईक डन शिव. धन्यवाद प्रदीप दादा.
हो, जेवण झालं प्रदीप दादा.